मी सूर्यकांत रामचंद्र निंबाळकर, चित्रकलेचा विद्यार्थी. आता जरा जरा थोडं थोडं जरा यायला लागले. त्या तपश्चर्या म्हणजे गेली 50 वर्षाचं काम. आत्ता मला माझं माझं चित्र मला आता जरा जरा आता आवडायला आहे. गिरायकाला पहिल्यापासून आवडत होतं, खरं आत्ता मला आवडायला. माझा जन्म मिरज येथे झाला, जिल्हा सांगली. तर ह्या साईडला यायचं कारण, अगर ह्या लँडस्केपमध्ये मी यायचं कारण म्हणजे वातावरण निर्मिती. जसं लोक म्हणतात एखाद्या संगत गुण लागला की तसंच ते होत जातो, एखादा दारू पिणारा असला तर दारू पित जातो, ते तो पण दारू प्यायला लागतो. तसं ते निसर्ग बघूनच मला त्या निसर्गाच्या प्रेमात पडावंसं वाटलं आणि त्या ह्यानं मी वाटचाल केली. आजूबाजूला एवढं निसर्ग चांगला होता मिरजेला त्या काळात. माझा जन्म 1953 साली. त्यावेळचं वातावरण इतकं छान होतं. घरासमोर मोठी गार्डन होती चांगली. त्यानंतर ओढा होता, ओढ्याला 12 महिने पाणी असायचं. निसर्ग भरभरून होता, त्यामुळे मी त्या साईडला गेलो. आणि असं करत असताना 7वी पास झाल्यानंतर मी विद्यामंदिर प्रशाला या शाळेत मला 8वीला घालण्यात आलं. 8वीला गेल्यानंतर 8वीचे जे ड्रॉइंग टीचर होते, शाळा नवीन, सगळं नवीन, ड्रॉइंग नवीन, हे विद्यार्थी सगळे नवीन, दोस्त नवीन आणि शिक्षक पण नवीन असल्याकारणानं आणि मला जी आवड होती ती निसर्गचित्राची, ते जे शिकवणारे शिक्षक होते ते निसर्गचित्र रोज एक करत होते. त्यामुळं मी जास्त अट्रॅक्शन झालं त्याच्यामुळं. मग त्या वर्षीच आमची ट्रिप हळेबीड बेलूरला गेली आणि जोग फॉल धबधबे तिथं पहिल्यांदा सरांनी करून दाखवलं की निसर्गचित्र म्हणजे काय असतं आणि कसं करायचं असतं. पण त्याचे पूर्वीच्या त्या काळातले ते लाकडी फ्रेमला पेपर लावून मग त्यावर ते ओला करून ते हे करायचं आणि मग त्यावर करायचं, असं ते होतं. मग ते पहिलं चित्र बघितल्यानंतर तिथनं जे सपाटा मी लावला कामाचा, मग ते करत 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 ह्या टेपला येऊन पोचलो. खरं शिक्षक मला फार छान मिळाले. जिथं जाईल तिथं मला चांगले चांगले माणसं भेटत गेली, त्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं. शिक्षण झालं माझं, SSC झालं. त्यानंतर SSC व्हायच्या अगोदरच मला इतकं चित्र माझी झाली होती तयार की तिथल्या मिरजेचा एक नगराध्यक्ष होता, त्याने म्हटलं, अरे काय एवढं चित्र करून करणार आहेस काय, काय तर कर की लोकांना दाखव तर तो, मी तुला हाल देतो, सगळं देतो, काय लागलं तर मदत करतो. मी म्हटलं मदत बिदत काय नको, माझी परिस्थिती चांगली आहे, फक्त तुम्ही मला हाल द्या. तर मिरजसारख्या शहरात नगरपालिकेचा एक हॉल होता, टाऊन हॉल म्हणून. त्या टाऊन हॉलमध्ये त्यांनी मला जागा दिली चित्र लावायसाठी म्हणून.
आणि मग माझं पहिलं नववीला असताना मी माझं पहिलं प्रदर्शन निसर्गचित्राचं झालं आणि ती बातमी पेपरमध्ये आली. पेपरमध्ये आल्यानंतर सगळ्या मिरजभर झाली की कोण आहे निंबाळकर, कोण निंबाळकर, आणि एवढ्या लहान वयात प्रदर्शन करतोय म्हणजे काय करतोय, म्हणजे हे बघायसाठी पण माझ्या घराकडे रोज कोण ना कोणतरी येत राहायचं. त्यामुळं घरच्या लोकांना एक वेगळंच वाटलं की काय एक पोरगं काय रोज माणसं भेटायला येतात, विचारतात कसं काढतो काय आम्हाला करून दाखवा म्हणतात असं. आणि त्या घरच्या लोकांना पण एक अभिमान वाटला की बाबा काहीतरी मुलगा करतोय, चांगलं करतोय, काय वाईट करत नाही. मग घरातल्या लोकांनी जरा जरा करत मला सपोर्ट द्यायला चालू केला. मग मी आत्तापर्यंत चालू जायचं ह्या गावातनं त्या गावाला, त्या गावातनं त्या गावाला, खेडेगावातनं स्पॉट चांगले असतात म्हणून आम्ही जायचं. तर मग वडिलांनी सायकल घेऊन दिली मला. सायकल घेऊन दिल्यानंतर आणि काही थोड्या दिवसांनी म्हटले एकटाच जातोस तू, हे करतोस, तुला एक बारका ट्रान्झिस्टर करून घेऊन देतो, ते तुझ्या करमणुकीसाठी, म्हणून तू ज्यावेळेस करत नसेल, काम करत नसेल त्यावेळेला ऐकत जा गाणी, एकटाच सकाळी जातोस डबा घेऊन ते संध्याकाळी येतोस. मग म्हटलं बरं म्हटलं. मग असं करत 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 मी यशस्वी झालो. यशस्वी झाल्यानंतर कोल्हापूरला आलो. कोल्हापूरला आल्यानंतर मग कॉलेज कुठलं करायचं, त्यावेळेला सांगलीला कॉलेज एक होतं, कलाविश्व महाविद्यालय. खरं मला ते कॉलेज काय आवडलं नव्हतं. मी जाऊन बघून आलो होतो, मला ते कारखान्याच्या परिसरात होते आणि सगळं काय तिथलं ते वातावरण मला काय एवढं बरं वाटलं नाही. म्हणतात मी कोल्हापूरला आलो आणि त्याच्या अगोदर मला चंद्रकांत मांढरेंची ओळख झाली होती. मग त्यामुळे मी कोल्हापूरला सारखं येत जात होतो. त्यामुळे कोल्हापूर मला आवडलं होतं. बाबा काय करायचं आता, शिक्षण करायचं तर आपण इथंच करावं असं एक मनापासून वाटत होतं. नंतर मी पहिल्यांदा SSC सुटल्यानंतर त्यांच्याकडे गेलो घरी. म्हटलं असं असं मला कलानिकेतनला जायचं आहे आणि तुम्ही मला जरा मार्गदर्शन करा. ते म्हटले चल रे, मार्गदर्शन कसलं, मी तुला ॲडमिशन घेऊन देतो, चल, कोण काय असेल आपल्या ओळखीचे आहेत सगळे. म्हणताना त्याची ती जुनी गाडी त्यांनी काढली बाहेर त्या दिवशी आणि आम्ही त्या गाडीतनं कलानिकेतनवर गेलो. कलानिकेतनवर गेल्यानंतर तिथले प्रिन्सिपल गोसाई होते. गोसाई म्हटले, अरे चंद्रकांत तू इकडे कसं काय? तर माझा एक विद्यार्थी आहे, त्याला ॲडमिशन पाहिजे. आणि मग काय मी दिलो नसतो काय, ते ओळखीचा आहे, तो येत होता इथं कॉलेज बघायला इकडं तिकडं SSC व्हायच्या अगोदर, मी दिलो असतो की तू एवढं कशाला त्रास घेतला. नाही नाही असं ते म्हटले. मग माझं रीतसर मला ॲडमिशन तिथं मिळालं. आणि गोसावी सर पण वॉटर कलरमध्ये एक्सपर्ट असल्याकारणानं त्यांचं पण मार्गदर्शन मला मिळालं. तिथं अरविंद मेस्त्री मला भेटले. त्यानंतर रवींद्र मेस्त्रींची ओळख झाली. रवींद्र मेस्त्रींची ओळख झाल्यानंतर मी अगदी जिंकलोच सारखं झालं. काय एवढा मोठा माणूस मला ऐकून होतं नाव इतकं. आणि त्यानंतर मला भेट झाल्यानंतर मी त्यांच्या स्टुडिओत सारखं जाणं येणं वाढलं. ते माझ्या स्टुडिओत यायला चालू झालं. मग त्यांचे मार्गदर्शन मला झालं. कुठलं चित्र कसं चांगलं असतंय, काय असतंय, त्यांचे प्रत्येक चित्रावर ते हे करायचे, माहिती द्यायची, सांगायची, हे असं करू नकोस, हे असं कर, साईज एवढा घे, तेवढा घे. त्यानंतर कलर स्कीम असे असावे. मग त्यांनी काही इंग्लिश चित्रकारांची पुस्तकं होते ते मला दाखवली त्यांनी, या पद्धतीने काम करत जा, वॉटर कलरला कुठं थांबायचं असतं हे कळलं तर झालं. असं ते एक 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 मार्गदर्शन करत गेले.
मग करता करता एक दिवस काय झालं, मी ती चित्र जसे रवींद्र मेस्त्र्यांना दाखवत होतो, शाळेतल्या सरांना दाखवत होतो, तसंच मी मांढरे सरांना पण दाखवत होतो की हे ह्या आठवड्यात केलेलं चित्र, हे केलेलं चित्र, ह्या गावाला गेलो इथं हे करून आलं. मग ते म्हणायचे मी ज्या ज्या वेळेस शूटिंगला जातो आहे त्या त्यावेळी तुम्ही तुला पत्र लिहित जा, जवळ आजूबाजूच्या ह्याच्यात जवळ असेल तर मी तुला पत्र लिहितो आणि त्या पद्धतीने त्या स्पॉटवर येत जा. मग एकदा मिरजेलाच आमच्या त्यांच्या एका पिक्चरचं शूटिंग होतं. पिक्चरचं नाव होतं धरतीची लेकरं आणि शेतकऱ्याच्या जीवनावर हे होतं. त्यातला एक किस्सा म्हणून सांगतो ते पिक्चरच्या ह्याच्यातला किस्साचं. मग मी गेलो तिथं सायकलवरनं गेलो, मिरजेपासून जवळ होतं 3 किलोमीटर, पंढरपूर रोडला सावली म्हणून गाव होतं, सावली. आणि तिथं हे शूटिंगचं सगळं युनिट आलं होतं. सांगलीचे कोणतं निर्माता दिग्दर्शक होतं, त्यांनी ते पिक्चर काढायचं ठरवलं होतं आणि चंद्रकांतची प्रमुख भूमिका होती. मी ज्यावेळी गेलो त्यावेळी ते अगदी त्यांची जेवणाची सुट्टी व्हायला आणि मी जायला तिथं. मग म्हटले आल्यास ना, ये ये बस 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 येत बस बस. मग तेवढ्यात त्यांचं पॅकअप झालं आणि मला म्हटले त्या तिथं म्हातारी आहे ना आजीबाई, त्यांच्या आजीबाईच्या कडेला जाऊन बस जातो. मी म्हटलं बरं बसतो म्हटलं. मग त्यांनी सगळं ड्रेस हे बदलून आले बिले शेतकऱ्याचं आणि जेवायला पंगतीत बसले, मी त्या पंक्तीत बसलो. मग जरा ती म्हातारी मला, मी विचारलं तुम्ही कोण? मग ती म्हातारी मला म्हटलं तू मला ओळख नाहीस? नाही बाबा मी कशाला ओळखू म्हटलं, तुम्हाला कधी बघितलंच नव्हतं, आत्ताच पहिल्यांदा बघतोय. काय सांगतोस? मी चंद्रकांतची आई आहे. तुम्ही आई नाही म्हटलं, चंद्रकांतच्या आईला मी ओळखतोय म्हटलं चांगलं, मी त्यांच्या घरीच नेहमी जातोय. तुम्ही आई? अरे ती आई नव्ह रे, ह्या पिक्चरमधली मी आई आहे. बरं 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 बरं, तर तुम्हाला मी ओळखलं नाही म्हटलं. तू हिंदी पिक्चर बघत नाहीस काय? नाही बघत म्हटलं, कवा तर चुकून बघतोय म्हटलं, जास्त मराठीच बघतोय म्हटलं. काय मग मोगलायझम तर बघितलंयस काय? बघितलं की म्हटलं, लई वेळा बघितलं म्हटलं, चांगला पिक्चर आहे ते पिक्चर. मग त्यात सलीमची आई कोण झालती? ती म्हटली दुर्गा खोटे झालती. मग मी कोण आहे म्हटली? तीच आहे की दुर्गा खोटे. अरे देवा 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 म्हटलं, म्हटलं म्हणजे एवढं मोठ्या कलाकारांजवळ मी जेवायला बसले म्हटलं, पहिल्यांदा पाया पडलो उठून म्हटलं अरे बस रे बस बस. काय म्हणतोय आमचा गोपाळ? गोपाळ कोण गोपाळ म्हटलं? अरे तुझा गुरु रे, त्याला आम्ही गोपाळ म्हणतोय, त्याचं नाव तुम्ही चंद्रकांत म्हणताय, खरं खरं नाव त्याचं गोपाळ आहे. बरं बरं बरं. मग असं करत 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 एक दिवसभर आम्ही तिथं, मग चंद्रकांत मांढरेंनी मला 2-3 चित्र करून दाखवले त्या स्पॉटवरची चित्र, त्यांचं ज्यावेळी शूटिंग नव्हतं त्यावेळी करून दाखवले. असं करत करत मी डिप्लोमा झालो. डिप्लोमा झाल्यानंतर एक दिवस मी मांढरेंच्याकडे गेलो होतो आणि चित्र दाखवायला म्हणून मी आता म्हटलं एक्झिबिशन करणार आहे आणि तुमच्या हस्ते उद्घाटन करणार आहे मी म्हटलं. आणि त्याच वेळी कर्मधर्म संयोगानं मुंबईची एक पार्टी आली होती, ग्रीटिंग कार्ड करणारी, वकील अँड सन्स म्हणून सगळ्यात प्रख्यात ग्रीटिंग कार्डची कंपनी ती त्यांच्या त्या कंपनीला चंद्रकांत मांढरेंचे काही लँडस्केप ग्रीटिंगसाठी पाहिजे होती म्हणून ते आली होती. मग चंद्रकांत मांढरेंनी त्यांना काय हे थारा लावून दिलं नाही, ते म्हटले मी काय ग्रीटिंगसाठी देणार नाहीत, माझी चित्राची त्यासाठी नाहीत चित्र.
मग ते तेवढंच त्यांचं बोलणं झालं, मी होतोच जवळ तिथं आणि त्यांचं पुढं काय वाटचाल झालं नाही. मग माझ्या डोक्यात आलं आहे ना, मग आपण एवढी चित्र करतो, आपण ग्रीटिंगसाठी का काय प्रयत्न करू नये. म्हणतात मी चंद्रकांत मंडळाला विचारलं, म्हटलं तुम्ही जर देत नसाल मी दिलं तर चालेल काय? चालेल की म्हटले. मग मला पत्ता तेवढा द्या म्हटलं, ती कुठून आले होते काय. म्हटलं मी तर कुठे विचारलं पत्ता, नाही तरी काय तर असणार की त्यांचं नाव तेवढं माहीत आहे आणि त्या कंपनीचं नाव तेवढं नाही, मग तेवढं द्या म्हटलं. मग तेवढ्या ह्याच्यावरनं मी बरोबर मुंबईत जाऊन वकील अँड सन्समध्ये बेलार्ड इस्टेटमध्ये ती कंपनी होती, तिथं जाऊन मी त्यांना माझी चित्र दाखवली. एक 10-12 चित्र दाखवले, त्यातली त्यांनी 2 चित्र माझी सिलेक्ट केली. एक होतं कन्याकुमारीचं आणि एक होतं सावंतवाडीचं. मग ती दोन्ही चित्र छापल्यानंतर जे जो आनंद झाला तुम्हाला सांगतो, आला लॉटरी लागल्याच्या वर आम्हाला आनंद झाला. कारण पहिलं प्रिंट झालेलं माझं ते चित्र, 2 चित्र, आणि चांगल्या कंपनीत, आणि मानधन पण त्यांनी चांगलं दिलं होतं. मग तिथनं जे लिंक लागली की नाही लागलीच, मग ग्रीटिंगची जवळजवळ 3000 ग्रीटिंग झाल्यानंतर मी ते थांबलो. जवळजवळ 40 कंपन्यांना मी ग्रीटिंग कार्ड पुरवत होतो. इतकं माझा कामाचा व्याप वाढला होता. ह्याला 4 दे, त्याला 10 दे, ह्याला 5 दे, असं करत मुंबईतच्या 40 कंपन्या होत्या. मग काही कलकत्त्याच्या होत्या, त्या कलकत्त्याच्या पार्ट्यांना द्यायला चालू केलं. काही शिवाकाशीच्या हे पार्ट्या होत्या, त्या शिवाकाशीच्या. मग शिवाकाशीच्या पार्टीला ज्यावेळी गेलो त्यावेळी म्हटलं इथं कॅलेंडरचं चालतं आहे. मग इथंच कोल्हापुरात पी सरदार आले होते, मग त्यांच्या पाठीमागे लागलो की म्हटलं मला कॅलेंडरचं जरा हे करा. मग त्या माणसानं तर अगदी देव माणूसच तो, इतकं चांगलं समजावून सांगितलं की कॅलेंडरचा साईज कसा असतो आहे, कुठला पेपर वापरायचा, विषय कसे निवडायचे, काय करायचे. तुला जर लँडस्केपमध्ये करायचं आहे तर एकसारखी 12 चित्र तू कर एकाच विषयाची, म्हणजे त्यांना टेबल कॅलेंडर म्हणून काढता येईल एका एका पाठोपाठ एक असं. आणि जाताना घेऊन जाताना 12 घेऊन जायचे नाही, 12 दोन्ही 24 घेऊन जायचे, म्हणजे एखादा सट ते घेऊ शकतात, ते 6 पानाचं कॅलेंडर काढू शकतात त्यांनी. नंतर मग त्यांच्या नादाला लागून मग ते कॅलेंडर लाईनमध्ये थोड्या दिवस मी काम केलं. असं करत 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 आता इथं या घड्याला येऊन पोचलो आहे. आवडतं माध्यम माझं वॉटर कलर, जास्त करून मी वॉटर कलरमध्ये जास्त केली. आणि कोल्हापुरात वातावरण वॉटर कलरचं असल्या कारणानं मी बऱ्याच ठिकाणी जायचं, गणपतराव वडणगेकराकडे जायचं, त्यानंतर चंद्रकांतकडे जायचं, रवींद्र मेस्त्रीच्या. आणि वडणगेकरच्या इथं एक कायम एक माणूस यायचा तिथं लँडस्केप करणारा एक मनोहर कोरडे म्हणून. हा माणूस इतका अवलिया होता की तो सगळ्या भारतभर पायी फिरायचा लँडस्केप करत करत करत. त्या गाव सांगलीला गेला की सांगलीत काही लोकांना विकायचं, ते तिथनं पुढं सातारला जावा, साताऱ्यात काही करायचं तिथं विकायचे, असं करत तो पायी प्रवास करायचा. मग त्यांनी काही केले चित्र जे बाहेर बाहेरचे इथं गेलं, मग ते स्पॉट मला कळायला आलं. मग म्हटलं आता ह्या ह्याच्यात ह्या सुट्टीत आपण तिकडं जाऊया, इथं चांगले स्पॉट आहेत, असं एकमेकाच्या एकमेकाच्या संगतीनं ते कळत गेलं की बाबा महाबळेश्वरसारख्या ठिकाणी लँडस्केपला जायला पाहिजे आपल्याला. त्यानंतर दिल्लीसारख्या ठिकाणी, कन्याकुमारी, म्हैसूर असे चांगले चांगले स्पॉट केले की मग ते कंपन्या पण घेतील आपल्याला. नाही तर नुसतं कोल्हापुरात बसून लँडस्केप करणं कोण घेणार आपल्याला. मग ती समज आल्यानंतर मी मग लांब लांबचा प्रवास चालू केला. असं करत करत मी आता चालू आहे माझी वाटचाल. मग वॉटर कलरबरोबर ऑइल पेंट पण मी करतो. मग चंद्रकांत मांड्याचं गुऱ्हाळ एक असतं आहे फेमस, त्यांचं गुऱ्हाळ इथलं कोल्हापूरच्या लोकांना बरंच आवडतं. म्हणजे गुऱ्हाळ मी बरेच केली, जागेवर बसून तिथं जाऊन केली, त्यांना सरांच्या बघून बघून सवय झाली ती बघून केली. ऑइल पेंट पण करतो, ॲक्रेलिक कलर करतो, कुठलं माध्यम करत नाही असं नाही, सगळ्यात ह्याच्यात मी करतो काम. प्रदर्शन माझे तसे जवळजवळ 60-70 प्रदर्शन झाली. जहांगीरला मी 5 वेळा प्रदर्शन केलं, त्यानंतर नेहरू सेंटरला 3 वेळा केलं, मग पुणा, मुंबई बऱ्याच ठिकाणी मी प्रदर्शन, आता आठवत पण नाही कुठं कुठं केलं. जिथं जागा मिळाली तिथं मी सुरुवातीला प्रदर्शन केले. साध्या तारळ्यासारख्या गावाच्या ह्याच्यात पण जत्रेच्या दिवशी मी प्रदर्शन केले. का तर मला 4 पैसे मिळायला पाहिजे, 4 पैसे मिळाले तर मला रंग खरेदी करता. मी घरातनं एकही पैसा आज तागायत घेतलेला नाही, जे मिळवायचं तेच त्या ह्याच्यात घालायचं, घरात पैसे द्यायला लागायचे नाहीत. त्यामुळं माझं हे एवढं पुढं मी गेलो. नाहीतर काय 5 रुपये आलं की त्यातलं 3 रुपये घरात रंगाला काय आणि स्टुडिओचं भाडे काय करणार आणि काय करणार. आता काय तसं वाटत नाही, व्यवस्थित आहे सगळं. मुलगा आता व्यवस्थित बघतोय, मंडळी पण आमची रिटायर झाल्यात आता, ती पण सर्व्हिसला असता कारण 35 वर्ष मला काय त्रास नव्हता. सगळं सगळं कुटुंब त्यांच्या ह्याच्यावर चालायचं. मग आम्ही कुठं पण लँडस्केपसाठी गेलो तरी काय वाटायचं नाही आता. की माणसं जोडायला शिका तुम्ही. चित्र आज ना उद्या तुम्ही काढचेलाच, हे सरावानं चित्र येतं, संगीत जसं असतं, रियाज जितका करशील तेवढं तुम्हाला चित्र लवकर येईल. तसं तसं आहे खरं. चित्र मार्केटिंगला आणायचं कसं आणि ते विकायचं कसं, ही एक कला आहे, ती पहिले तुम्ही शिकून घ्या. तुमच्या स्वतःच्या ह्याच्यात कधी गर्व आणू नका, मी एवढा मोठा आर्टिस्ट आहे असं कधी म्हणू नका, माझ्या शेवटी चालत नाही असं कधी म्हणू नका. तुम्हाला जे येते ते प्रामाणिक काम करा तुम्ही, त्यातच तुम्ही झोकून द्या. तुमचं चित्र आज ना उद्या कोण ना कोणतरी तुमच्या मागं लागून विकत घेईल ते, खरं ते तुम्हाला सोडणार नाही. फक्त तुम्ही प्रामाणिक राहिलं पाहिजे. आपलं काम आणि आपण 12 तास तुम्ही काम करा, मग तुम्हाला बघा किती प्रचिती येते. पाण्यात उतरल्याशिवाय पोहायला येत नाही, चित्र काढायला बसल्याशिवाय चित्र काढता येत नाही. हे दलालांचं वाक्य माझ्या पूर्ण लहानपणीच्या डोक्यात आहे, ते अजून मी तेच सांगतो सगळ्यांना. आणि काम कामाचा गुरु आहे, कामच तुम्हाला शिकवते चांगलं वाईट काय ते सगळं.